नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी चटपटीत असं मसाला पाव बनवणार आहोत. आपला मसाला पाव जो आहे तो खायला खूपच टेस्टी लागतो, म्हणजे नेहमी नेहमी आपल्याला तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने आपण मस्त असं चटपटीत मसाला पाव बनवून खाऊ शकतो, नाश्त्यालासुद्धा देऊ शकतो. थोडासा वेगळा नाश्ता आणि बनवायलासुद्धा अगदी साधा सोपा आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि आपल्याला झटपट बनवता येतो. तर आपला आता हा जो मसाला पाव आहे तो कसा बनवायचा ते बघूयात. तर मसाला पाव बनवण्यासाठी इथे मी एक कांदा बारीक कापून घ्यायचा आहे एकदम. तर मी चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे सगळं. त्यानंतर एक सिमला मिरची, टोमॅटो आणि आलं लसूण मिरची ठेचून घेतलेले आहे. त्याने छान टेस्ट येतो, फ्लेवर येतो मस्त भाजीला. आणि थोडासा कांदा आणि थोडी कोथिंबीर साईडला वेगळी ठेवून दिलेली आहे. तर आता आपलं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये बटर घालून घेतलेलं आहे. बटर हे घालायचंच आहे, त्याने छान टेस्ट येते भाजीला आपल्या. तर बटर आपलं थोडंसं मेल्ट झाल्यानंतर आपण जे आलं लसूण मिरची घातलेलं आहे, ठेचून घेतले, ते घालून घ्यायचं आहे. आणि ते थोडंसं आपल्याला बटरमध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता हे परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदासुद्धा आपल्याला जास्त नाही, थोडा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. आपला जो मसाला पाव आहे ना तो आपल्या भा पावभाजीसारखाच लागतो खायला. म्हणजे कधी पावभाजी वगैरे करायचा कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीने आपण हा मसाला पाव बनवू शकतो. तर इथे कांदा बघा आपला थोडा गुलाबी झाला आहे. त्यानंतर आपण थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचा होईल इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे, त्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे कांद्याला. तर आपल्या कांद्यामधला जो कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे. त्यानंतर आपला जो टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे. त्याऐवजी टोमॅटो प्युरी वापरली तरीसुद्धा चालेल. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो परतल्यानंतर आता आपल्याला आपली जी शिमला मिरची आहे तीसुद्धा घालून घ्यायची आहे. तीसुद्धा आपण एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहे, तर तीसुद्धा चांगली आपल्याला परतून घ्यायची आहेत. आणि ह्या भाजीला आहे ना मस्त अशी पावभाजीचीच टेस्ट येते, खूप टेस्टी लागते ही आपली भाजी. तर चांगलं परतून घेतलेलं आहे, दोन तीन दोन तीन मिनटं आपण परतून घेतले. तर परतून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते घालून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला आहे ना मी चटणी घेतलेली आहे, थोडीशी लाल तिखट आपली जी चटणी आहे ना ती घालायची आहे. म्हणजे आपल्याला तिखट जसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा इतकीच चटणी घातलेली आहे, म्हणजे छोटा चमचा आहे तर एक चमचाच्या अंदाजाने चटणी घातली, कारण ती खूप तिखट आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि पावभाजी मसाला घालायचा आहे, कारण त्याला मस्त असा पावभाजीचा फ्लेवर येणार आहे म्हणून पावभाजी मसाला घालून घेतला आहे. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, हे सगळं मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे आपल्या संपूर्ण भाजीला.
आणि आता हे परतून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मीठ घालून घेऊयात त्याच्यामध्ये. आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर आपली भाजी आहे ना थोडी सुकी झाली, त्यामुळे आपल्याला आता थोडं पाणी घालायचं आहे, कारण तिला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे थोडं. तर पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याला थोडा वेळ झाकण ठेवून म्हणजे दोन तीन मिनटासाठी आपल्याला तिला झाकण ठेवून थोडं वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. बघा भाजी आपली मस्त अशी सेट झालेली आहे चांगली. तर स्मॅशरने आपल्याला पावभाजीचं जे आपलं स्मॅशर असतं त्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त अशी एकदम ती मऊसूत होते. तर इथे बघा आपण चांगलं असं स्मॅश करून घेतलेलं आहे भाजीला. आपल्याला जर हवं असेल तर वरून अजूनसुद्धा आपण बटर घालू शकतो. तुम्हाला जर जास्त बटर वगैरे आवडत असेल तर वरून अजून बटर घालून घेऊ शकता. तर आपण वरून थोडासा असा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता भाजी मिक्स करून घेऊयात. तर इथे बघा मस्त अशी भाजी बघा आपली ही मसाला पावची भाजी रेडी झालेली आहे. ती आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे कढईमध्ये थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला जो आपण कच्चा कांदा बाजूला ठेवलेला होता ना तो घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. कच्चा कांदा आणि कोथिंबीर थोडी घालायची, मस्त लागतं. तर परतून घेतल्यानंतर आपला जो मसाला तयार केलेला आहे भाजीचा तो घालून घ्यायचा आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे पाव घेणार, तर पाव जे आहे ते आपल्याला मधोमध कापून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण पलटी करून घेऊया. तर दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचं आहे आणि मसाला व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे संपूर्ण. अजून आपल्याला भाजीचा मसाला हवा असेल तर तो सुद्धा थोडासा अजून घेऊन भाजीमध्ये पसरवून घ्यायचा आहे. आणि पसरवून घेतल्यानंतर आहे ना वरून थोडंसं चीज आपल्याला किसून घ्यायचं आहे. चीज म्हटलं तर मुलांनासुद्धा आवडतं. आणि कच्चा कांदा थोडासा घालून घेतला, तुम्हाला जर आवडत असेल तर तो घालू शकता, कारण आपण आधीसुद्धा वापरलेला आहे. त्यामुळे थोडासा कच्चा कांदा आणि कोथिंबीर घातले. त्यानंतर वरून चीज किसून घ्यायचं आहे. मुलं तर चीज म्हटलं तर फार आवडीने खातात, तर थोडंसं चीज किसायचं आहे, त्याचा छान असा फ्लेवर येतो आपला मसाला पावला. तर चीज आपलं किसून घेतल्यानंतर आपला पाव जो आहे तो आपण आता बंद करून घेऊयात आणि त्याला मस्तपैकी असं दोन्ही बाजूनी चांगलं शेकवून घ्यायचं आहे. अलटीपलटी करून असं चांगलं शेकवायचं आहे दोन्ही बाजूनी. मस्त असा आपला हा मसाला पाव बघा तयार झालेला आहे. वरूनसुद्धा थोडंसं आपण चीज घालून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर. आणि अशा पद्धतीने आपण हा नाश्त्याला मुलांना वगैरे बनवून देऊ शकतो. मुलं तर फार आवडीने खातात. तर तुम्हाला आजचा आपला हा मसाला पावचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.